नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे angarki sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये chaturthi येत असते आणि प्रत्येक महिन्यातील चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असते. जेव्हा ही तिथी मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होतो आणि या तिथीला अंगारक संकष्टी chaturthi असे म्हणतात. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि हा श्रावण महिना महादेवांना समर्पित आहे आणि chaturthi तिथी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे. दोघांचेही आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला त्यांच्या सेवेबरोबर, त्यांच्या उपासनेबरोबरच काही उपाय करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या angarki chaturthi, उद्या काहीच नाही केले तरीही चालेल. आईने मुलासाठी इथे एक दिवा लावायचा आहे. सर्व दोष नष्ट होतील, सर्व संकट, विघ्न, अडचणी दूर होतील, मुलांना अभ्यासात प्रगती होईल आणि नोकरीमध्ये देखील यश मिळेल. त्याचबरोबर तुमच्या सर्व अडचणी संपतील. तर असा हा दिवा कुठं लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की प्रेस करा, त्यामुळे असे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तब्बल एकवीस वर्षानंतरच पहिल्यांदाच हा श्रावण महिन्यातील अंगारक योग तयार झालेला आहे, म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी उपवास करून श्री गणपती बाप्पांची पूजा केली जाते. यामुळे तुमचे सर्व संकट दूर होतात व बुद्धी ज्ञान प्राप्त होत असते. sankshti या शब्दाचा अर्थ असा आहे की संकटातून मुक्तता. या दिवशी गणपती बाप्पा स्वतः पृथ्वीवर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणपती तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं आणि सकारात्मक लहरी देखील या वातावरणात जास्त प्रमाणात असतात. म्हणून बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जे मी तुम्हाला उपाय सांगणार आहे ते उपाय तुम्ही आवर्जून करा. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी सकाळी करायचा किंवा संध्याकाळी करायचा आहे. जर सकाळी करायचा असेल तर सकाळी साडेनऊच्या आधीच हा दिवा तुम्हाला मुलांसाठी लावायचा आहे आणि जर तुम्ही संध्याकाळी लावणार असाल तर संध्याकाळी हा दिवा सहा वाजल्यापासून संध्याकाळच्या ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून आपण दोन्ही वेळेस देवासमोर दिवा लावत असतो. म्हणून या वेळेत हा उपाय जर आपण केला तर याचे आपल्याला अनेक पटीनं पुण्यफळ प्राप्त होत असते. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा दिवा angarki sankashti चतुर्थीला लावायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातली लहान असो किंवा मोठी असो, सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली दोघांकरिता देखील हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना दुःखहर्ता, विघ्नहर्ता आणि बुद्धी देणारे देवता मानले जाते. म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पांचे पूजन केले जाते. आपल्या मुलांना अशीच बुद्धी प्राप्त व्हावी, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी हा उपाय आपण करणार आहोत.
प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांच्या कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं असे वाटत असते. ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये यासाठी आईवडील सातत्याने प्रयत्न करत असतात. परंतु या प्रयत्नासोबतच आपण काही विशेष तिथीवर असे काही उपाय केले तर प्रयत्नांना नशिबाची साथ मिळते व ते कामे लवकरात लवकर पूर्ण होतात आणि मुलांची प्रगती होत असते. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केले जाते. या दिवशी आईने व्रत केलं तर त्याचं फळ मुलांना प्राप्त होत असते. जर तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील, ते सतत किरकिर चिडचिड करत असेल, कोणाचंही ऐकत नसतील, मुलं सतत आजारी पडत असतील, त्यांना नजरबाधा होत असेल तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावायचा आहे. हा दिवा तुम्ही लावला तर तुमच्या मुलाच्या आयुष्यात देखील चांगल्या प्रकारे सुधारणा होणार आहे. तुमच्या मुलांना अभ्यासात मन लागत नसेल किंवा केलेला अभ्यास विसरून जात असेल तर हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला ज्ञानाचे, प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण असा दिवा लावतो तर मुलांच्या आयुष्यामध्ये लख प्रकाश येतो, त्यामुळे ते सर्व कामामध्ये यशस्वी होत राहतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ह्या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पंचामृत टाकून स्नान करायचे आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. पाण्याने किंवा पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता. त्यासोबतच तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे आणि अभिषेक केलेलं पाणी हे तुम्ही मुलांना तीर्थ म्हणून पाजू शकता. यामुळे तुमच्या मुलांच्या बुद्धी क्षमतेमध्ये वाढ होत असते. मुलं जे काही अभ्यास करतात ते त्यांच्या लक्षात राहतं आणि कोणत्याही गोष्टी विसरत नाही. त्यानंतर गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षता, जास्वंदाचे फूल, दुर्वा, त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि अशा प्रसन्न वातावरणामध्येच गणपती बाप्पांना हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. कुठेही तुटलेली फुटलेली पंती घेऊ नका, चांगली पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे मोहरीचे तेल घालायचे आहे. मोहरीचे तेल जर तुमच्याकडे नसेल तर इतर कोणतेही तेल असेल तर ते घालू शकता. त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी टाकू शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला हळद, कुंकू आणि थोडंसं तूप टाकून एक मिक्स करून एक स्वस्तिक काढायचे आहे. त्यानंतर त्या स्वस्तिकवर हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपण आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे टाकायचे आहेत आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. जर भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर तुम्ही टाकू शकता. दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे आपल्याला दिवा लावताना आणि ती लाल पिवळी करून घ्यायची आहे, हे सुद्धा लक्षात ठेवावे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्याची देखील पूजा करून घ्यायची आहे. हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायचे आहेत, फुले व्हायचे आहेत. तिथेच बसून तुम्हाला एक वेळा गणेश स्तोत्राचे पठण करायचे आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे.
जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण अकरा वेळा करणे शक्य नाही झाल्यास तुम्ही एक वेळेस केलं तरीही चालेल. त्यानंतर ओम गण गणपती नमः या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांची प्रगती होऊ दे. आता हा दिवस संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लावल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस दररोज हा दिवा लावायचा आहे. एकवीस दिवस जो दिवा लावणार आहात तर काळे मिरे टाकलेली ते आपल्याला प्रत्येक दिवशी बदलायचे आहेत. वाती देखील बदलायचे आहेत. कापराच्या वड्या जळून जात असतात. फक्त दिव्याची वात आणि काळी मिरी हे तुम्हाला दररोज बदलायचे आहेत. ते तुम्ही एका डबीमध्ये काढून ठेवू शकता. नवीन वात घेऊन दुहेरी कापसाची वात करूनच तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला जी मी सेवा पुढे सांगितलेली आहे ती सुद्धा करून घ्यायची आहे. कंटिन्यू हा उपाय एकवीस दिवस करून झाल्यानंतर बाराव्या दिवशी जे काही तुम्ही मिरे वापरलेले आहेत आणि त्यावर कापूर टाकायचा आहे आणि संपूर्ण घरभर हा धूर फिरवायचा आहे. हा एक उपाय तुम्ही आवर्जून तुमच्या मुलासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करून पहा. शंभर टक्के तुम्हाला त्याचे फळ प्राप्त होणार आहे. मुलांमध्ये खूप सकारात्मक बदल तुम्हाला जाणवतील. आता हा उपाय तुम्ही जर आज सुरू केला आणि तिसऱ्या दिवशी जर बायांना मासिक धर्म आला किंवा कुठे बाहेरगावी जाण्याची वेळ आली त्यानंतर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय तुम्ही स्वतःच्या घरातच करायचा आहे. त्यामुळेच तुम्हाला जी काही अडचण आली आहे तीन चार दिवस, ते दिवस सोडून पुन्हा हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. दोन दिवस पूर्ण झाल्यानंतर तिसरा दिवस पकडून अशाच प्रकारे एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप जास्त प्रभावी ही सेवा आहे. ज्या घरामध्ये मुलांसाठी ही सेवा केली जाते त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती होत असते. आता जर तुमच्या घरामध्ये दोन मुले असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. जर एकच मुलगा असेल तर एकासाठी एक दिवा लावायचा आहे. एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर दोघांसाठी सुद्धा दोन दिवे लावायचे आहेत. आता जर तुमची मुले बाहेरगावी शिकायला असतील त्यासाठी आई किंवा वडील दोघांपैकी एक जण देखील हा उपाय करू शकतात. अशा प्रकारे एक दिवा प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलाच्या सौख्यासाठी, आनंदासाठी लावायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. खूप खूप धन्यवाद.